आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. भुईकोट किल्ल्याच्या बुरुजावरील रंग काढण्याचं आता काम सुरू झालंय. पुरातत्व विभागानं नेमून दिलेल्या संस्थेकडून रंगरंगोटी काढण्याचं हे काम सुरू करण्यात आलंय. पोलीस बंदोबस्तात हा रंग काढण्याचं सध्या काम सुरू आहे. भुईकोट किल्ल्याचं विद्रुपीकरण थांबवा असा इशारा यावेळी हिंदुत्ववादी संघटनांनी दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर हा रंग काढण्याचं काम आता सुरू करण्यात आलंय.
मालेगाव शहरावरती भुईकोट किल्ल्यावरती झालेल्या मजारीला हिरवा कलर दिल्यानंतर मालेगाव शहरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याच्या पार्श्वभूमीवर मालेगाव शहरामध्ये आपण बघू शकतो, भुईकोट किल्ल्यावर सकाळपासून पुरातत्व विभागाकडनं कारवाई सुरू आहे. ज्या पद्धतीने या ठिकाणी हिरवा रंग देण्यात आला होता किल्ल्याच्या बुरुजावरती, त्याच हिरवा रंग काढण्याचं काम आता सकाळपासून पुरातत्व विभाग व पोलीस अधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी होतं. आणि त्या पार्श्वभूमीवर हे हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेल्या निवेदनानंतर जिल्हा प्रशासन तसेच पुरातत्व विभाग कुठेतरी जागा झाले. त्या पार्श्वभूमीवर मालेगाव शहरामध्ये सकाळपासूनच पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये या मजारीवरचा हिरवा कलर काढण्याचं काम या पुरातत्व विभागाने सुरू केलेले आहे. मनोहर शेवाळे, टीव्ही मराठी, मालेगाव.